आणि बघा शियू बाबा बाबा 20 रुपयामध्ये हा बघ एवढा.
20 रुपयामध्ये पुलाव,
ते पण पनीर पुलाव 20 रुपयामध्ये.
गुलाबजाम, गुलाबजाम भारी.
Hello everyone, welcome back to our channel. आले बा आपले, आम्ही स्माईल दिली मस्त गोड गोड. आमच्या birthday ला राहिलेले आहेत 4 दिवस आणि अजून आमची shopping झालेली नाही. त्या दिवशी गेलो, थोडंफार shopping केलं, पाहिजे ते मनासारखं मिळालं नाही. शेवटी आज काय झालं, कुणाल आणि हर्षाली रूमवर आले आणि निकेश पण आज लवकर आला. त्याचा तोंडाला थोडा प्रॉब्लेम झाला, जिभेला खूप त्याचा तोंड आलेला आहे, त्याच्यामुळे तो कामावरून लवकर आला. आणि म्हटलं आलाय तर काहीतरी आपण आज करूयात. तर ती दोघं आज रूमवर आली. मस्त रूमवर आम्ही सगळं डिस्कशन केलं कसं काय करायचं ते. हायफाय birthday आम्हाला नाही करायचं, जे प्लॅनिंग केलेलं सगळं फ्लॉप झालेलं आहे आमचं, कारण गणपती आहेत. सो आता चालत आम्ही बाबूला कपडे घ्यायला. आता बघूयात कसे मिळतायत ते. एकदम टोटली हँग, म्हणजे इच्छाच नाही राहिलेली आहे की birthday असं करायचा आहे, कारण की काय मूड ऑफ झाला सगळ्याचा आमचा. म्हणजे आम्ही सगळं मस्त प्लॅनिंग केलेलं ते नाही होत आहे. सो त्यातल्या त्यात पहिला birthday म्हटलं थोडाफार तरी करायला पाहिजे काहीतरी. सो आता आम्ही चाललोय श्रियानला ड्रेस घ्यायला. आहे ना कोंडू? कुणाल आणि हर्षाली आहेत मागे, त्यांची गाडी मागे आहे आणि आता आम्ही आमची गाडी घेऊन आलो आणि त्यांच्या रूमच्या इथे आम्ही लावतोय आणि मग आता आम्ही जाऊ पुढे. आणि आमच्या
गाडी चालवतोय, मला बोलता येत नाही, मला आलेले जीभ उष्णता आलेली आहे, त्यामुळे मला व्यवस्थित बोलता येत नाही.
डॅडाला बोलता येत नाही.
अल्प्या हसत असेल माझा vlog बघून. <laughs>
प्रत्येक vlog मध्ये आलप्या कुठे खायला गेले की आलप्या काय, ही बाई गेली, ही गेली.
कोण आणून देतो. हे फेमस आहे रील्स वरती.
जेवण नाही केलं ह्यांनी आणि निकेश मस्त जेवण आला डब्बा खाऊन. आणि आता वाजलेत किती, 4.
मला भूक लागली.
आणि आता आम्ही खातोय पुलाव.
टमाट्यामध्ये आलो, फेमस आहे ते.
इथे फेमस आहे
पनवेल जंक्शन करून, सॉरी पुलाव जंक्शन करून आहे, जे आम्ही रील्स वरती बघितलं होतं आणि याची टेस्ट सुद्धा आम्ही इकडे टेस्ट केली होती, खूप भारी लागते.
पुलाव जंक्शन. 20 रुपयामध्ये हा बघ एवढा.
20 रुपयामध्ये पुलाव,
ते पण पनीर पुलाव 20 रुपयामध्ये. आणि यांच्याकडचे गुलाबजाम तर नक्की ट्राय करा.
निकेश आवडला?
मस्त होता.
जे कोणी कामोठे आहेत, नवी mumbai किंवा न्यू पनवेल मध्ये राहत असतील त्यांनी ट्राय.
आता मी खाते. त्यांनी येऊन ट्राय करा.
मागं ना अंगेल
सेकंड मेनू कोणता?
गुलाबजामुन.
नाही, हा वडा, मूग डाळ, मूग
गुलाबजाम मूंग वडा,
मूग वडा आणि परभणीची फेमस मिरची
वडा,
मिरची
मिरची, ही मिरची.
भाजी.
आणि हे वडा मी फर्स्ट टाइम बघितला, असा गोलवाला मोठा थालीपीठासारखा.
मस्त होता.
हा तू का
पाणी दे मला. 7-8 दे.
10 पण नाही.
लास्ट गुलाबजामुन टेस्ट छान आहे, मी खाल्ला फर्स्ट, आता
जाम भारी, जाम भारी.
हा, आणि हर्षाली बोलते की अर्धा नको खाऊ, अख्खा खाजा टेस्ट आहे.
निकेश टेस्ट करतोय.
अख्खा खायचं पूर्ण माव्यासोबत.
बघू द्या.
मस्त लागतोय पण, है ना? आणि हा खाणार आहे 7 ते 8.
गुलाबजाम भारी लागतो.
नाही, खरोखर टेस्ट छान आहे.
मावा.
गुलाबजाम, गुलाबजाम भारी.
आणि मिरच्या पण खाल्ल्यात तुम्ही दोघांनी.
त्यामुळे आता जरा बरं वाटलं जरा बाबा.
नाही मस्त.
पहिले तोंड आलाय, त्याच्यात तिखट खाल्ला मिरची, आता गुलाबजाम एकदम भारी वाटला.
आता आलो आम्ही बेबी हग मध्ये शिवला कपडे बघायला, बघू भेटतायत का. तो बेबी हग मध्ये आम्हाला नाही पसंत पडला, सो आता आम्ही आलो फर्स्ट क्राय मध्ये. चलो, मामा आणि मावशी बोलतात आपण इथूनच बाबूला ड्रेस घ्यायचा, तर काय आता आलो इथे. वाव, आणि श्रियान उठलेला पण आहे. <laughs> साहेब आमचे उठलेले आहेत.
झुडिओमध्ये जाऊया का?
नको, त्यापेक्षा लाईफस्टाईल मध्ये बघा, माझं तरी एकदा म्हणणं आहे.
बाबू आता इथे आपण कामोठ्यामध्ये बघूया एकदा चॉईस करून, तिथे नाही भेटत.
फर्स्ट क्राय पण कॅन्सल, आम्हाला पाहिजे तसा ड्रेस नाही मिळाला. आता आलो आम्ही फ्युजन मध्ये khatghar ला. आता बघू इथे तरी पसंत पडतायत का. खूप दुकानं आम्ही धावलो, आम्हाला जसं पाहिजे तसा ड्रेस नाही मिळत. आता इथे तरी मिळू देत, आमच्याकडे टाइम पण नाही राहिलेला आहे.
कोट वाले में लास्ट साइज क्या आएगा? कोट वाले में
इथे आमचा ड्रेस फिक्स झालाय आणि आता दुसऱ्या ड्रेसची परत ट्रायल चालू आहे. आणि बघा शियू, बाबा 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 बाबा, शियू तुझं काय करतायत तुला?
ड्रेसअप कलर मस्त वाटेल त्याला.
आता आम्ही आलेलो आहोत डॅडाची shopping करायला. वाव, आणि आमचा श्रीजू बघा कशा मस्त खेळतोय आणि डॅडा गेला ट्रायल करायला. तो डॅडाला आवाज देतोय, आवाज देतो डॅडाला. त्या तेटा ये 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 कर शियू, ए शियू. टमाटर. तो आता आम्ही आहोत कामोठ्यामध्ये आणि फायनली shopping थोडीशी डन झालेली आहे.
थोडी डन, अजून अर्धी राहिलेली आहे. अर्धी म्हणजे 70% झालेली आहे, 30% आहे अजून.
मला धावून कंटाळलो, वन पीसच मिळत नाहीये. तो आता एवढा पण मनाने आवडलेला नाहीये म्हणून घ्यायचा तर घेतलाय म्हणून घेतलाय तर ठीक आहे. नाहीच मिळत तर काय आता करणार, टायमावर आणि कुठे जाणार, निकेशला टाइम नाहीये. आणि श्रियांचं पण ड्रेस झालं तरी बाकीची shopping राहिलेली आहे. आणि साहेबांचं तर काय
डॅशिंग.
नेहमी काय फंक्शन असेल तर हा नाही नाही बोलतो आणि स्वतःला चांगला घेतो.
मला दोन पीस घ्यायला लागतात आणि एक पीस मध्ये होऊन जातो. त्याला सेट येतो, हिला सेट येतो, मला काय सेट येत.
मला सेट ना, मला या वेळेस मनासारखं काही मिळतच नाहीये. ठीक आहे, आता अजून बाकीची shopping बाकी आहे. सो आजच्या vlog मध्ये एवढंच. Bye bye everyone.